एकोणतीस डिसेंबर. मीपणाचे विसर्जन करून सत्संगतीत म्हणजे नामात राहावे. भक्ती म्हणजे संलग्न होणे. विषयाकरिता आपण परमेश्वराची प्रार्थना वगैरे केली तर ती विषयाची भक्ती झाली, परमेश्वराची कशी होईल? मीपणा आला की संकल्प उठतात आणि संकल्पात्मक विषय तेच मनात येतात. मीपणा ठेवून परमेश्वराची पुष्कळ सेवा केली तरी तीत कमीपणा आहे. सेवेत जरा बिघडले की याला वाईट वाटते. प्रपंचाचा त्याग करून बैरागी होऊन मठ बांधला, पण मठाच्या बंधनात पडला. देवाला दागिने घातले तर ते रूप आपल्याला चांगले दिसावे म्हणून. चांगल्या कृत्यात सुद्धा मीपणा कसा लपून बसलेला असतो बघा. थोडक्यात म्हणजे मीपणाचे विसर्जन केले पाहिजे. साधू करते पण परमेश्वराला देतात. वास्तविक आपण करते आहोत कोठे? आपण करते म्हटले, परंतु मग आपल्या इच्छेप्रमाणे गोष्टी घडतात कोठे? पण मनुष्य नसलेले करतेपण आपल्याकडे ओढून घेऊन सुखी किंवा दुःखी होतो. ज्याच्याकडे करतेपण आहे त्याला ते देऊन आपण सुखदुःखातीत राहावे. मी काही नाही, कोणीतरी बाहुली आहे असे समजावे. एक भगवंत तेवढा माझा असे म्हणावे. संताजवळ राहिल्याने आसक्ती जरी पुरती सुटली नाही तरी नकळत कमी होत असते. म्हणून आपण नेहमी सत्समागमात राहावे. सहवास, संगत आणि अभ्यास यांचा आपल्या मनावर फार परिणाम होतो. आपण हातात काठी घेतली तर उगीच कोणाला मारावेसे वाटेल. ही झाली काठीची संगत. आपण हातात माळ घेतली तर तिने जपच करू. माळेने आपण कोणाला मारणार नाही. आपल्या पोशाखात, वागण्यात, बोलण्यात सर्व ठिकाणी संगत आपल्यावर परिणाम करते. म्हणून संतांचा सहवास नेहमी ठेवावा. गाय जशी वासरामागून येते तसे संत नामामागून आलेच पाहिजेत. जे नाम घेणाऱ्याला धुंडाळीत येतील आणि त्यांच्या मागोमाग भगवंत अर्थात आलाच म्हणून समजा. संतांच्या संगतीत आपण गेलो की आपले कर्तृत्व संपले. दवाखान्यात गेलेला रोगी जसा डॉक्टरच्या स्वाधीन असतो तसे आपण संतांच्या घरी गेल्यावर त्यांच्या स्वाधीन होतो.
सत्संगतीने साधकाची वाढ होते. संतांना ओळखण्यासाठी अनुसंधानाशिवाय दुसरे साधन नाही. संतांना भक्तीचे व्यसन असते. ते नेहमी नामात असतात. भगवंताची वृत्ती किंवा प्रेम अव्यक्त असते, पण नाम मात्र व्यक्त आहे. म्हणून नामातच संतांचा समागम आहे. संत हे भगवंता वाचून दुसरीकडे राहिलेच नाहीत, म्हणूनच ते संत झाले, म्हणजे देवस्वरूप बनले. अंतःकरणातील सुप्त असलेले भगवंताचे प्रेम जागृत होण्यासाठी काहीतरी निमित्त लागते. तीर्थयात्रा व साधू संतांची भेट हे ते निमित्त होय. प्रापंचिक लोकांना परमार्थाला लावण्यास संसारी संतच खरा उपयोगी पडतो. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. संसारातील अडचणी नामाने समजतात व दूर करता येतात, पण लोक नामाबद्दल ऐकूनच घेत नाहीत. त्याला काय करावे? नाम घेण्यात स्वतःचीच आडकाठी असते. जय श्रीराम.